एकाहत्तर वर्षानंतर दुर्मिळ योग अंतर्गत अतिपवित्र श्रावण महिन्याला सोमवारपासून सुरुवात झाली असून या महिन्यात पाच सोमवार येणार आहे. तसेच असा दुर्मिळ योग एकाहत्तर वर्षानंतर आल्याने गडावरील कैलास पर्वतासह शहरातील शिवे अंतर्गत बारा महादेव मंदिरात भाविकांची प्रचंड गर्दी होणार आहे. देवाधिदेव महादेवाची आराधना भाविक वर्षभर करीत असतात. महादेवाला श्रावण महिना सर्वात प्रिय मानला जातो. या महिन्यात दर सोमवारी विशेष अभिषेक पूजा केली जाते. यंदा एकाहत्तर वर्षानंतर हा दुर्मिळ योग आला आहे. श्रावणाची सुरुवात व शेवट सोमवारीच होणार आहे. महंत पुजाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार एकोणीसशे त्रेपन्न यावर्षी असा पवित्र योग आला होता. यावर्षी श्रावणाला पाच ऑगस्ट सोमवारी सुरुवात होत आहे, तर सांगता दोन सप्टेंबर सोमवारी होणार आहे. तीन सप्टेंबरला श्रावण अमावस्या आहे. श्रावणाच्या पहिल्याच दिवशी सोमवार येण्याचा हा एकाहत्तर वर्षानंतरचा अतिशय दुर्मिळ योग आहे. यापूर्वी सोमवार दहा ऑगस्ट एकोणीसशे त्रेपन्न श्रावणाला सुरुवात तर आठ सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्नला शेवटचा सोमवार आला होता. या महिन्यात भगवान शंकराची आणि देवी पार्वतीची विशेष पूजा केली जाते. महादेवांना समर्पित असणारी विविध व्रतवैकल्ये याच महिन्यात केली जातात.
टेकडी समुद्री सपाटीपासून तर सव्वीसशे फूट उंचावर असलेलं ठिकाण आहे आणि यावर्षी एकाहत्तर वर्षानंतर या वर्षाला पाच सोमवारचा योग आलेला आहे आणि लोक इथं दर सोमवारी श्रावण महिन्याच्या भरपूर गर्दी करतात, दर्शनाला येतात. आम्ही पण व्यापारी मंडळातर्फे, रेणुकादेवी संस्थान व्यापारी मंडळातर्फे महाप्रसादाचे आयोजन करतो लास्ट सोमवारी आणि खूप गर्दी असते या ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये. आणि एरवी प्रत्येक अमावस्याला इथं फार मोठी गर्दी होते. इथं एवढंच की काही सुविधा नाही आहे, दर्शनाला लोक भरपूर येतात, उमटतात.
अठरा वर्षानंतर यंदा पाच श्रावणी सोमवार आल्याने यंदाच्या श्रावणाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे पाच श्रावणी सोमवार असणार आहेत. यामुळे भाविकांसाठी ही पर्वणीच ठरणार आहे. याआधी असा योग दोन हजार सहा यावर्षी आला होता. मागील वर्षी दोन हजार तेवीसला अधिक मासामुळे श्रावण दोन महिने होता. या काळात आठ श्रावणी सोमवार आले होते.
सह्याद्रीच्या कुशीत वसलेले हे कैलास टेकडी देवस्थान मागे आहे. हे अतिशय घनदाट जंगलामध्ये असून या ठिकाणी येण्यासाठी रस्ता अजिबातच नाही. तरी शासनाला माझी कळकळीची विनंती आहे, एक भाविक म्हणून या ठिकाणी जंगली एरिया असल्यामुळं थोडंसं रस्त्याची व्यवस्था करण्यात यावी. तसेच पाण्याची सुद्धा या ठिकाणी कमतरता आहे. पाण्याची सुद्धा व्यवस्था जर झाली तर फारच उत्तम होईल. कारण या ठिकाणी अमावस्याला आणि श्रावण सोमवारला हजारो भाविक येतात. हे अक्षरशः शासनाच्या लक्षात यायला पाहिजे होतं, परंतु अद्यापपर्यंत आलेलं नाही. तरी शासनाला माझी एक भाविक म्हणून अशी विनंती आहे की आपण याकडे गांभीर्याने लक्ष देऊन या ठिकाणी रस्त्याची व्यवस्था करण्यात यावी, एवढंच माझं म्हणणं आहे.
श्रावण महिन्यात भक्तांनी मोठ्या प्रमाणात अन्नदान, वस्त्रदान, धनदान करतात. सर्व मंदिरावर भाविक भक्त मोठ्या प्रमाणात पूजा अर्चा व अन्नदानाचे कार्यक्रम आयोजित करतात.
शिव देखता प्रत्यक्ष एका जनार्दनी शिव निवारी कळकाळाचे भेव वाचेव तथा शिवनाम त्यांना बाधे क्रोधकाम त्या न्यायाप्रमाणे तुमच्या आमच्या जीवनामध्ये आज एकाहत्तर वर्षानंतर सुवर्ण योग म्हणजे असा आलेला आहे की या श्रावण मासाला सुरुवात झालेली आहे. तुम्ही आम्ही आज बा या माहूर ठिकाणी, माहूर तालुका, माहूर क्षेत्राच्या ठिकाणी आज या ठिकाणी श्री क्षेत्र कैलास कैलास या पर्वतावर आम्ही या ठिकाणी आलेलो आहो. आणि कैलास पर्वतावर येऊन त्या ठिकाणी म्हणजे आता या कैलासाचं आपण सर्व दर्शन घेतलं आणि इथं आल्यानंतर मस्त एकांत ठिकाण, रम्य वातावरण आणि रम्य वातावरण असणारा या की पक्ष्याचा किलकलाट आणि मनाला असणारा एक आनंद. फक्त इथं एकच कमी अशी आहे की शासन आणि प्रशासनाला जर रस्त्याचा जर पाय रस्त्याचं जर केलं, थोडंसं रस्त्याची अडचण आणि पाण्याची जर अडचण दूर केली, याचं कारण इथं येणारे दर अमावस्याला हजारो लाखोच्या संख्येमध्ये या ठिकाणी भक्त येत असतात आणि या भक्ताला जर रस्त्याची आणि पाण्याची जर सोय झाली तर या ठिकाणी सुखरूप असं सर्व वातावरण बनल आणि सर्वांना याचा एक आनंद होईल. मग माझी माझी सर्व भक्त मंडळीला, शासनाला आणि प्रशासनाला एक विनंती आहे की अशा या रम्य वातावरणामध्ये निसर्गाच्या ठिकाणी या जर रस्त्याची जर रस्ता जर झाला तर सुंदर या ठिकाणी तुम्हाला आम्हाला सुखरूप होईल आणि भक्त मंडळी.
संजय घोगरे, vidarbha news, Mahur.